बत्तीस, अजित पवार बेचाळीस. म्हणजे चार पाच जागा येतील की नाही असं सगळ्यांना वाटत असताना अजित पवार बेचाळीस, कोणाचा तरी विश्वास बसेल का याच्यावरती? त्या लोकसभेला सर्वात जास्ती ज्यांचे कोणाचे खासदार निवडून आले असतील तर ते काँग्रेसचे निवडून आले, त्यांचे तेरा खासदार निवडून आले काँग्रेसचे, बरोबर बोलतोय? एका खासदाराच्या खाली किती आमदार येतात? साधारणपणे पाच ते सहा आमदार येतात, सहा आमदार येतात, बरोबर आहे? सर्वसाधारणपणे किती आमदार यायला पाहिजे होते काँग्रेसचे? सगळे सहाच्या सहा नाही पकडलं, पण एका एका एखाद्या मतदारसंघामध्ये सहाच्या ऐवजी समजा चार आले, तीन आलेत, काहीतरी त्यांचे पंधरा आमदार येतात. शरद पवार साहेबांचे आठ खासदार निवडून आलेत, आठ खासदार, त्यांचे दहा आमदार येतात. आणि लोकसभेला ज्या अजित पवारांचा एक खासदार निवडून आलाय तिथे बेचाळीस आमदार येतात. चार महिन्यात फरक पडला लोकांच्या मनात. काय झालं, कशामुळे झालं, हा संशोधनाचाच विषय. मी तुम्हाला आज काय सांगायला आलोय, या मतदानावरती जाऊ नका. लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे, फक्त ते आपल्यापर्यंत आलेलं नाहीये. तुम्ही असं कुठेही मनामध्ये धरू नका की लोकांनी आपल्याला मतदान केलं नाही. लोकांनी मतदान केलं, पण ते केलेलं मतदान कुठेतरी गायब झालं. आणि अशा प्रकारच्या ज्या निवडणुका लढवायच्या असतील तर निवडणुका न लढवल्याच बऱ्या. अर्थात ही पण गोष्ट निघून जाईल, कोणी कुठच्या गोष्टीचा अमरपट्टा घेऊन आलेला नसतो, अशा गोष्टी होत असतात. पण मला तुम्हाला फक्त एकच गोष्ट तुम्हाला आज महत्वाच्या गोष्टी काही सांगायच्या आहेत की ज्या गोष्टी तुम्हाला पक्षाने आजपर्यंत ज्या तुम्हाला सांगितल्या, ज्या आजपर्यंत पक्षाने ज्या गोष्टी केल्या, जी आंदोलनं केली, ज्या गोष्टींचे निर्णय लागले, या गोष्टी कुठेतरी तुम्ही पण सतत लोकांसमोर मांडत राहिले पाहिजेत.
आतापर्यंत आपण काय काय केलं, कोणती कोणती आंदोलनं केली, कोणकोणत्या विषयामध्ये हात घातला, कोणकोणत्या विषया विषयांचे निर्णय लागले, हे तुम्ही स्वतः कन्व्हिन्स पाहिजेत. तुम्हाला चार लोकांनी प्रश्न विचारल्यावरती भांबावून जाणं हे काय हे चांगलं लक्षण नव्हे. म्हणून मी आज तुमच्यासाठी काही गोष्टी इथे आणल्या आहेत मुद्दामून, ज्या तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजेत. <coughs> माझं भाषण संपल्यानंतर ज्यावेळेला ते येईल, कुठेतरी युट्यूब युट्यूबला येईल, तेवढा पोर्शन तुम्ही कट करून ठेवला पाहिजे. सतत तुम्ही त्या गोष्टी ऐकल्या पाहिजेत, बघितल्या पाहिजेत. आणि हा जाणीवपूर्वक केलेला प्रचार असतो, जाणीवपूर्वक केलेला प्रसार असतो. तिथे जर तुम्ही खमके नसाल, तुम्ही जर खंबीर नसाल, तुम्ही उत्तर काय देणार आहात? आणि हे जाणून बुजून सगळे, कारण कसं आहे, हल्ली काही अनेक पत्रकार जे आहेत हे अनेक पक्षांच्या दावणीलाच बांधले गेलेले आहेत. अनेक चांगले पत्रकार देखील आहेतच, पण अनेक पत्रकार गेलेले आहेत. ते ह्या सगळ्या गोष्टी लिहित असतात, सांगत असतात, चॅनलमधनं पसरवत असतात, वर्तमानपत्रातनं देत असतात, सगळ्या गोष्टी चालू असतात, सोशल मीडियावरती देत असतात आणि मग तुम्हाला ते भडभडून टाकतात. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग कुठला? तीन विषय आहेत. तीन विषय मला मुद्दा म्हणून तुमच्यासमोर मांडायचे आहेत आज. एक म्हणजे राज ठाकरे भूमिका बदलतात. मी ज्यावेळेला माझ्या काही पदाधिकाऱ्यांची, इतर सगळ्या लोकांची ज्यावेळेला मी बोललो त्यांच्याशी, मी म्हटलं तुम्हाला तरी माहिती आहेत का, म्हटलं भूमिका बदलणं म्हणजे कशाला म्हणतात? मी आज मुद्दामून तुमच्यासाठी काही गोष्टी इथे आणल्या आहेत. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कशा कशा प्रकारच्या भूमिका लोकांनी बदलल्या आणि आपण काय केलं. थोडा मागे जातो, नंतर मध्यात परत येतो. मी काय सांगतोय तुम्ही नीट ऐका. या देशाला ज्या वेळेला स्वातंत्र्य मिळालं, त्या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिली निवडणूक या देशामधली ही एकोणीसशे बावन्न साली झाली. आणि ह्या बावन्न साली ज्या वेळेला ही निवडणूक झाली त्यावेळेला नुकताच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा म्हणून त्यांचा एक पॉलिटिकल विंग ही जन्माला आली, तिचं नाव जनसंघ.